आपण पाहत आहे M24 news.
Shirala येथील विद्यमान आमदार हे परावलंबी, परप्रकाशी आमदार आहेत. ते शिराळ्याचे नसून साखराळ्याचे आमदार आहेत. यावेळी आम्हाला शिराळ्याचा आमदार हवा आहे. तसेच महायुतीने दलित समाजासाठी जे काम केले आहे, संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न केले आहे, त्यामुळे आम्ही महायुतीला पाठिंबा देत आहे, असे प्रतिपादन दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी केले. शिराळा येथील भाजप कार्यालयात भाजप उमेदवार सत्यजित देशमुख यांना पाठिंबा देण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी उमेदवार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक सकटे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून जाहीर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर खरेदी करून तेथे शिक्षाभूमी स्मारक उभारले. मास्को येथे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, मुंबईत 305 कोटींचे स्मारक, वाटेगाव येथे 25 कोटींचे स्मारक, तसेच पुणे येथे लहुजी वस्ताद साळवे यांचे 120 कोटींचे स्मारक उभारले. अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची स्थापना, अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षण उपवर्गीकरणासाठी समिती स्थापन केल्याचे सकटे म्हणाले. यावेळी सत्यजित देशमुख व प्राध्यापक मच्छिंद्र सकटे व कार्यकर्त्यांनी हात उंचावून विजयी सलामी दिली. कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.